सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल उंदिरवाडी तालुका येवला यांचा वार्षिक स्नेह संमेलन सोहळा शुक्रवार दिनांक एक मार्च सायंकाळी पाच वाजता या सोहळ्यासाठी महाराष्ट्राला खळखळून हसवणारे विनोदाचे बादशाह चला हवा येऊ द्या फेम सुप्रसिद्ध मराठी कलाकार भाऊ कदम आणि योगेशिर साठ हे देखील उपस्थित राहणार आहे या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे आपले विनय सचिन माणिकराव कळंबकर संस्थापक अध्यक्ष सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल आणि प्राचार्य वंदना थोरात चला येताय ना मग निर्वाडीला तारीख लक्षात ता असू द्या एक मार्च दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता नमस्कार सावित्रीबाई फुले इंग्लिश मिडियम स्कूल उंदीरवाडी तालुका येवला जिल्हा नाशिक आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्ताने मी भाऊ कदम आणि योगेश सिरसाड आम्ही दोघंही येत आहोत आपल्या भेटीला तुफान कॉमेडी घेऊन उंदिरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता तुम्ही नक्की या आम्ही पण येतोय आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे खूप खूप आभार धन्यवाद नमस्कार नमस्कार मी योगेश शिरसाठ सावित्रीबाई फुले इंग्लिश मीडियम स्कूल उंदीरवाडी तालुका येवला जिल्हा नाशिक यांनी आयोजित केलेलं वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच गॅदरिंगच्या निमित्तानं मी आणि भाऊ कदम आम्ही दोघं यां तुम्हाला भेटायला येतो आहे आणि आमचे मित्र संदीप जाधव मिमिक्री कलाकार तेसुद्धा आमच्यासोबत असणार आहेत तर आपल्या भेटीला आम्ही तुफान कॉमेडी घेऊन येतो आहे उंदीरवाडीमध्ये एक मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता आणि आम्ही तर येतच आहोत तुम्हीसुद्धा नक्की या खूप धमाल करूयात एकत्र भेटूयात सुखदुःख वाटूयात आणि आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल सावित्रीबाई फुले इंग्लिश मिडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कळमकर यांचे पण खूप खूप मनापासून आभार धन्यवाद